हैदराबाद रोड येथील एका शेतकी फॉर्मच्या विहिरीत आढळला एका महिलेचा मृतदेह. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळच्या सुमारास हैदराबाद रोड येथील शेतकी फार्मच्या विहिरीत एका महिलेचा मृत्यूच्या पाण्यावर तरंगत असताना आढळून आलेला आहे. त्या महिलेचे नाव सुग्राबी रुकुम शेख, वयवर्ष बासष्ट, राहणार दोनशे सात सय्यद यांच्या घरात भाड्याने हैदराबाद रोड solapur असे आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले व मृतदेह लादेन यांच्या मदतीने solapurातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यातच अशा दोन ते तीन घटना या ठिकाणी घडल्या. सदर ही विहीर रस्त्याच्या लगत असून या विहिरीला कुठलाही बंदोबस्त नाही. त्या ठिकाणी ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावे, जेणेकरून अशा घटना पुढे घडू नयेत अशी मागणी तेथील स्थानिक लोकांनी दिली आहे.
तो मोमिन नगर में रहता है। ये बौड़ी में अभी तक कम से कम दस बीस जने तो मरे ले और ये बौड़ी का सबको धोखा है, नौजवान बच्चों को, फैमिली को, लेडीज को। और ये बौड़ी का जरा भी कुछ भी शेतकी फार्म वाले रिक्स ले रहे नहीं, क्या नहीं। और बौड़ी को देखने पर तो जाली नहीं, कंपाउंड नहीं, कुछ कंपाउंड नहीं है। और हमेशा महीना, दो महीने, चार महीने, छः महीने जाते कोई तो कोई नाक नाक मर रहा चाहे ज़्यादा तो देखने पर तो फार्म वाली गलती बहुत है।
मागणी क्या है तुम्हारी अभी?
मागणी सिर्फ हमारी इतना चाहिए, बौड़ी को मुसना नहीं तो बंद करना।
मी मोहसिन चौधरी, सदरील रहिवासी असून गेल्या अनेक वर्षापासून शेतकी फार्म हे सरकारचं असून या ठिकाणी एक ओपन बोर्डी आहे. आपण बघत असाल, गेल्या दोन चार महिन्यात तीन बघण्यात आलेलं आहे की तीन चार लेडीज असू दे, जेंट्स असू दे, काही घरचे कारणं असल्यास इथं येऊन सुसाईड करत आहे. तरी या शासनाने या ठिकाणी त्या विहिरीचा कसल्याही प्रकारे बंदोबस्त नाही, कुठला त्याला वॉल कंपाऊंड नाही, जाळी नाही, ओपन ठेवण्यात आलेली आहे. लहान मुलं असतील, कुणी असतील, इथं जाऊन खेळत असतात. तरी याला सिक्युरिटी म्हणून सिक्युरिटी म्हणून एक भिंत व त्याचप्रमाणे त्याला जाळी वगैरे लावून याची नियोजन करावे अथवा ते विहीर बंद करून सोडावी, अशी आमची एक विनंती आहे या स्थानिक नागरिक असल्या कारणाने सांगत आहे.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.